नमस्कार मित्रांनो, मी शेतकरी पुत्र मळगावकर. मित्रांनो, माझे काही मित्रांचा इंस्टाग्राम, यूट्यूब किंवा फेसबुकवाले मित्रांचं म्हणणं आहे की शेळी पालन व्यवसायामध्ये चारा कुट्टी जी केलेली आहे चाप कटरमध्ये ती बकरी खात नाही आणि त्यासाठी काय कारण आहे मित्रांनो, किंवा चारा व्यवस्थापन काय आहे माझं. मित्रांनो, मी बकरींसाठी टाकतोय हिरवी मक्का, शाळू, गिन्नी ग्रास आणि मेथी घास. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे काय, जो आपण चाप कटरमध्ये केलेला चारा कुट्टी आहे तो का खात नाही शेळी? तर मित्रांनो, यामध्ये प्रॉब्लेम असा आहे की आपल्या मशीनमध्ये दोन पाते असतात चाप कटरमध्ये आणि चाप कटरमध्ये दोन पाते असल्यामुळे ही जी चारा कुट्टी आहे ती या चाऱ्याचा जो पाणी निघतो त्या पाणीने ही चारा कुट्टी ओली होऊन जाते मित्रांनो. तर त्यासाठी मी चाप कटर मशीनचा एक पाता काढून टाकला मित्रांनो आणि याची कुट्टी एकदम म्हणजे जेमतेम 1 इंचाची कुट्टी होती मित्रांनो अशा पद्धतीने. तर ही जी कुट्टी आहे ही कोरडी असते. ही कोरडी कुट्टी बकरी एकदम चांगल्या पद्धतीने खाते मित्रांनो. आणि जर काही या मशीनला दोन पाते असतील तर दोन पात्यामुळे चारा कुट्टी ओली होते आणि ओली कुट्टी बकरी खात नाही मित्रांनो. तर हा जो तुमचा प्रश्न आहे तो मी सॉल्व्ह करून दाखवला आहे मित्रांनो. या पद्धतीने तुम्हीही चारा कुट्टी जर कधी तुमच्याकडे चाप कटर असेल तर त्या चाप कटरचा एक पाता काढून टाका आणि एका पात्यावरच चाप कटर चालवा, म्हणजे ती जी निघलेली कुट्टी आहे ती चांगल्या पद्धतीने कोरडी होते आणि कोरडी कुट्टी ही बकरी चांगल्या पद्धतीने खाते. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र, जय स्वाभिमानी.